मंडळी नमस्कार बीड जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे शेतीमध्ये पाणी शिरले आणि जे काही पिके होते विविध बागा केल्या होत्या सर्व नष्ट झाल्यात या ठिकाणी शेतकरी आहेत आपल्यासोबत काय त्यांच्या दुःख आहे त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात नाव सांग आपलं राहुल विश्वासराव जगताप राहणार रावरगाव तालुका धारूर जिल्हा बीड काय परिस्थिती आहे आज आपल्या शेतीची सर आता काय सांगायचं कसं सा तुम्हाला तुम्ही आलात माझ्या शेतात बघतात सर हे लहान लेकराच्या उरच सांभाळलंय सर याला लहान लेकराच्या वरचा आज ह्याच्यामध्ये लाखो रुपये खर्च केला काळ्या मातीत पैसे टाकले साहेब आज काहीच नाही साहेब काहीच का दसरा जवळ आलाय कपडे घ्यायचेत मला घ्यायचेत लेकराला घ्यायचेत साहेब दुसरा आम्हाला झोप नाही साहेब संध्याकाळी बघा कसं जगायचं शेतकऱ्यांना सांगा तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये असलो आहेत खूप दुःख आहे आज जर पाहिलं तर धारूर तालुक्यामध्ये परिस्थिती आज आवरगावच्या शिवारामध्ये शेतकरी आहेत डोळ्याला पाणी आलेलं आहे आणि ज्या पिकाला आपण लेकराप्रमाणे जपलं त्याच पिकाची आज दुरावस्था झाली सतत पा सततधार पाऊस आहे आणि नुकसान होत आहे काय मागणी आहे प्रशासनाकडे आपली सर प्रशासन काय करणार सर दोन पाच हजार रुपयाची मदत दिलं सर कसं भागणार आहे त्याच्यामध्ये सर सर आज माझा शेवग्याचा प्लॉट आहे एक लाख रुपये सर खर्च आहे ह्याचा सर असं शेतकऱ्यावर संकट येते त्याच्यामुळे मी तलाटेकडे गेलो तर की माझा शे शेवग्याचा भाग सात नोंद करा मला कधी काही नुकसान झालं तर भेटल पण मला तलाट्यानं सर पन्नास उडवाउडवीची उत्तरं दिली माझा शेवग्याचा बाग त्यांना आणखीन बी नोंद करून घेतला नाही सर आणि आज मला कशी मदत मिळणार आहे सांगा सर तुम्ही प्रशासनाच्या वतीने जे काही अधिकारी आहेत ते आपले कर्तव्य बजावतात का हेही पाहणे गरजे आहे कारण त्यांच्याकडून येतं की या ठिकाणचे काही संबंधित तलाटे आहेत गिरजावर असतील संबंधित अधिकारी जे शेतकऱ्यांची जी जे काही सेवक आहेत अधिकारी ते जे देखील आपले कर्तव्य बजावत हो नाहीत त्यांची कुठलीही नोंद त्यांच्याकडून करण्यात आली नाही आज या ठिकाणी शेतकऱ्यावर मोठी परिस्थिती निर्माण झाली असून अडचणीची या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी कुठली त्यांची नोंद न घेतल्यामुळे आज त्यांना या ठिकाणी कुठली मदत मिळण्याची या ठिकाणी शाश्वती नाही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून किती मदत मिळायला पाहिजे आणि जे, जे काही कर्ज बाजारी इतर भरपूर शेतकरी आहेत यांच्यासाठी काय मागणी करायला आपण सर एक तर शासन सरकारने आमची सर सगळ सध्या पूर्ण कर्जमाफी केली पाहिजे आणि आम्हाला हेक्टर एक लाख रुपये तरी मदत दिली पाहिजे सर थोडा शेतकरी सावरल उभा राहील स्वतःच्या जीवावर आणि शेतकरी कवा तुम्हाला मागत नाही पण आज तुम्हाला त्याला द्यावा लागल फक्त तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या तिथून कोणी बी तुम्हाला कधी का काय मागणार नाही आज या ठिकाणी खरंच भयंकर परिस्थिती आहे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळणे अपेक्षा शेतकऱ्यांनी ठेवली होती मात्र आज शेतामध्ये पिकच जर नष्ट होत असेल तर शेतकरी काय पिकाला भाव मागणार आणि जे काही कर्ज बाजारी शेतकरी आहेत गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यावर कर्ज आहे शेत कर्जाचा कर्जा डोंगर आहे त्यातच अशी परिस्थिती निर्माण झाली बीड जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती आहे गावगावचे पूल खचले आहेत शेतकऱ्यांचे आत नुकसान झाले आहे आणि शासनाने या ठिकाणी कर्ज बा जे काही कर्ज आहे ते संपूर्ण माफ करावे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत द्यावी अशी मागणी शेतकरी बांधव करत आहेत गोवर्धन बडे किल्ले धारूर बीड